पुणे विद्यापीठामधल्या इंजिनिअरिंगच्या एका प्रोफेसरनं रजनीकांतच्या दंतकथेला लाजवेल अशा वेगात पेपर तपासणी केली आहे. अवघ्या वीस ते तीस सेकंदाला एक अशा वेगानं जवळपास तीनशे पंचावन्न विद्यार्थ्यांचे पेपर त्यांनी तपासले. त्यामुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य मात्र धोक्यात आलंय.
पुणे विद्यापीठाचा प्रोफेसर रजनीकांत पेपर तपासले सुपरफास्ट. रजनीकांतलाही मागे टाकणारा वेग. वीस ते तीस सेकंदात तपासला एक पेपर. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचे पेपर एका वर्षाच्या मेहनतीवर तीस सेकंदात पाणी. रजनीकांत स्पीड विद्यार्थ्यांच्या मुळावर. अजब विक्रमाचा विद्यार्थ्यांवर गजब परिणाम.
पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागानं उत्तरपत्रिकांच्या पुनर्तपासणीसाठीचा एक अजबच विक्रम केलाय. अवघ्या दोनशे मिनिटांमध्ये तीनशे पंचावन्न उत्तरपत्रिका तपासून त्यांनी या विद्यार्थ्यांचं भवितव्यच धोक्यात घातलंय.
असेही परीक्षक विद्यार्थ्यांच्या भवितव्याशीच खेळ. दोनशे मिनिटात तपासल्या तीनशे पंचावन्न उत्तरपत्रिका. इंजिनिअरिंगचे विद्यार्थी जीव तोडून मेहनत घेतात, केवळ याचसाठी की भविष्यात चांगल्या मार्क्सनी चांगली डिग्री मिळावी. मात्र यावेळी पुणे विद्यापीठात परीक्षकांनी तारेच तोडलेत. केवळ दोनशे मिनिटात तीनशे पंचावन्न उत्तरपत्रिका तपासून विद्यार्थ्यांचं भवितव्य जणू धोक्यात घातलंय. केवळ वीस सेकंदात एक उत्तरपत्रिका परीक्षकांनी तपासली आणि एका तासात उत्तरपत्रिकांचा गठ्ठा कॅप म्हणजेच सेंट्रल असेसमेंट प्रोग्राम सेंटरकडे जमा केला. याचा अर्थ केवळ वीस सेकंदात एका वर्षाच्या मेहनतीचं एका विद्यार्थ्याचं भवितव्य घडवलंय.
आमच्या हाती डॉक्युमेंट लागलेले आहेत, त्याच्यानुसार मॉडरेटरनी पूर्णतः पेपर चेक करायचं तर सोडा, अगदी तेरा सेकंदात, वीस सेकंदात आणि खूप उशीर झाले तर चाळीस सेकंदात इंजिनिअरिंग सारख्या महत्वाच्या अभ्यासक्रमाचे पेपर ते तपासलेले आहेत. अतिशय धक्कादायक पुरावा लागलेला आहे आमच्या हाती, ज्यामध्ये पुणे विद्यापीठाचे कर्मचारी किती दुर्लक्ष, किती बेजबाबदार व किती निष्काळजीपणाने पेपर चेक करतात विद्यार्थ्यांचे, त्याची माहिती आज आमच्या हाती लागलेली आहे. विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारात ठेवून अशा पद्धतीने गैरप्रकार व भ्रष्टाचार करीत आहेत व त्याला कुलगुरू प्रशासन पूर्णतः पाठीशी घालत आहेत.
त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये रोष पसरलाय. या संदर्भात उत्तरपत्रिका पुनर्तपासणीच्या एका प्राध्यापकानं या संबंधीची तक्रार कुलगुरूंकडे केली. संबंधित मॉडरेटरनं तपासणी केल्याच्या सर्वच बाबतीत योग्य ती चौकशी केली जाईल, तसंच त्या परीक्षकावर योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचं परीक्षा विभाग प्रमुख संपदा जोशी यांनी सांगितलंय.
टीचिंग फॅकल्टीमधल्या परीक्षेच्या संदर्भात असणाऱ्या कामांमध्ये कुठेही कुठल्याही प्रकारची काही कमी असली तर त्याला आपली लॅप्सेस कमिटी असते. अशा तक्रारी लॅप्सेस कमिटी पुढे सादर केल्या जातात. जे आपल्या नियम आहेत परीक्षेचे, लॅप्सेसचे नियम, त्यानुसार त्याची पुढील शिक्षा म्हणजे शिक्षेची कठोरता आणि ती कारवाई अशी इम्प्लिमेंट होते.
यापूर्वीही असे अनेक प्रकार घडलेत. अवैध प्रकारे गुणवाढ, परीक्षा विभागातील गुणवाढ अशी अनेक प्रकरणं समोर येऊनही प्रशासन शांत आहे. पण आता या प्रकरणामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्याशी उघड उघड चाललेला खेळ समोर येतोय. Rahul Wagh, T V nine, Pune.